नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाण्यात चाललोय, दुसरा दार आहे, बघूया काय मजा येते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. बघा आता वड्या पण काढलेत, चला आता निघू. मार. मंडळी पहिलाच मावरा मारते. तर मंडळी वाण्याजवळ पोहोचलाय. एक होडी गेलेली आहे वाणा उचलायला. आता ही इकडून वाणा उचलायला घेतील, आपण जाऊ पुढे, पुढून वाणा उचलायला घेऊ. यश चालला पुढे, आपण इथून वाणा उचलायला घेऊ. यश उठते मधून, पप्पा येतात वरून. बघा मंडळी, वाहनं उचलायला घेतलाय, पप्पा उठवतात वरून, आपण इथून वाहनं उचलत उचलत चाललोय आपण पुढे. पुढे आपली होडी ठेवले, तिथून यश वाहन उचलायला घेतले. बघा मंडळी, होडीजवळ आलेलो आहे, यश गेलाय पुढे वाहन उचलत. आपला भाग उचललेला आहे, पप्पाचा पण आता थोडंच बाकी आहे. आता होडी घेते तिथे जाऊ. पकड चल. नाही, नाही, पकड, बांधी बस बस त्याच्यावर बस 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 पहिला बस बस न बांध.
मंडळी, वाणा उचलायला घेतलाय पप्पाने. आता इथून यश येतो पाठून. आपण चाललोय वरती, वरून वाणा उचलायला घेतला. तर मंडळी, वाणं उचलून झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ आराम करणार आहे, जेवून घेऊ, नंतर जाला खाली करायला जाणार आहे. आता काल पण पडेल, नंतर दाखवायला मिळेल का ते पण नाही माहिती. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज येतानाच आपल्या खोचीवर माहोर दिसत होतं. आज माहोरं पडलं पाहिजे. चला, आज पण धमालेन वाटते. मेन म्हणजे चिवणी नाही पडली पाहिजे. चिवणी आपण लास्ट टाइम चिवणी भरपूर पडलेली, छोटी चिवणी आणि शिंगाले एवढे होते ना, पूर्ण पाणीच भरलेलं, चालू पण नाही शकत असं झालेलं. आता बघू काय मिळते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा मंडळी. पहिला आपली पाणी पण आता थोडाच उडलेला आहे. आता यश बघा तिथे उतरलाय त्या पालावर, आणि या पालावर रमेश मामा. आता पप्पा वलमारा घेतात, तर बघू काय मिळते. मंडळी, परत चिवणी पडले. या उद्यान वाटते चिवणीतच आहे. शिंगालीची चिवणी नाही, आता शिंगालीची पिल्ली दिसते ना. पिलसा आला, पिलसा आला वाटतं मंडळी. अजून टाक किनाला टाकलं. आता म्हणजे पहिला वल राहिलाय शेवरे आणि महाडला पिलसा आहे काय. बघा मंडळी, एवढं माहोर निघालं. पप्पाने दुसरा बॉल मारायला घेतला. पाणी भरपूर स्लो होते. आज शिंगालेची पिल्ली. लास्ट टाइम चिवणी आणि शिंगाले मिक्स होती, आज फक्त शिंगालीची पिल्ली पडली.
लांब उडी दे, लांब उडी दे. निवडायला भारी पडतो. बघा दुसरा बॉल आता निवडून घेतो तो पण. चिवणी सोडायला लागतात. सगळी शिंगाल्याची पिल्ली पडली. मावरा निवडून झाले आपला. मस्त की मावरा. छोटा पिल्ला मुंगूर. कोचे नाही आज बघायला. बघा मंडळी, तिसरा बॉल शिंगाल्याची पिल्ले नाही. रमेश मामा पण आला पाठवून. बघ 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 बाबा, थोडा जवळ कर वलाला. वला जवळ करशील तर बरोबर आहे. अख्खा अंगावर उलट घे परत लगे पटकन फेकू. जरा खाली नाही सोडायला. नेक्स्ट अप मंडळी, बारीक शिंगालीची पिल्ली जाण सोडून टाकू सगळी जिवंतच पाण्यामध्ये. मंडळी मस्त की कोचे भेटले. दोन कोचे आलेत मंडळी दाबोलीचं. सगळी शिंगाळीची पिल्ली म्हणजे छोटी छोटी. बघा मंडळी, एक नंबर बोईमावर भेटले. ते कोचे आहेत. मस्त की मावरं भेटले. एक खाजा मावरा भेटले आपला. छोटं मावरं आपण सोडून टाकलं. चला आता परत वाहनं बघायला. आता पाणी पण सुकलंय. तर मंडळी आता वाहनं बघायला घेतोय. पाणी सुकलेलं आहे, आता मावरा हाताने पकडायला स्टार्ट करतोय. हा शिंगाली भरपूर पडलेली. बघा मंडळी, कडक साईज मावरा आहे. कोचा बा कोचा. कोचा. मस्त की फिमेल आहे. कोचा मस्त की मावरा आहे. सगळा खालप्या जवळच थांबलं मावरं, बोचक्यात आलं नाही कारण की पाणी थांबले. सहा कोची झाले मंडळी, सहा कोची झाले.
तर मंडळी, पप्पा आणि रमेश माझा वाना पण पेलून झालाय. हे बघा, ते कोची आहे, मावर आहे. आता वाना पेलत पेलत चालू यशकडे. यश पण आला. आपला अर्धा टप झालेला आहे. जसे की मोठं बोईमावर भेटले. कोचा बघा, फिमेल आहे. खाली हा
शेवडी मला वाटलं पिलसा आहे. दुसरा कोण आला?
घे उचल. तर मंडळी, यश पण आला. यशचा टप भरलाय. अजून 5 काट्या पेलायच्या बाकी आहेत. पाऊण टप झालाय आपला. चला मावरं बघा, यश शेवरी दाखवतो बघा. वाकडी शेवरी आहे.
घाबरून.
का मारलाय काय शेवरी वाकडे देवाला माहीत.
जन्माहून अपायच आहे ही शिवरी.
वाकडी आहे.
त्याला कोलबी वाकडी बघितली, शिवरी कधी बघितले का?
बरोबर बोलले.
शिवरी धरायला पण खूपच त्रास आहे मंडळी.
शेवऱ्या मंडळी मावरो मारीत पण होतं. मावरो निघाले मग
अरे निघायला बरं आहे, पण बाकी बरं की चिवणी का निघाली बघ आता, उडली चिवणी उडली,
टोपी पडली तिची, पिशवी पिशवी पडल्या.
चिवणी उडली, पेशी पे पिस्पा
मंडळी कोचा बघा, फांगेवाला कोचा आहे. हा मेल आहे
हा आणि मेला आहे
आणि आपल्याला सर्व फिमेल भेटले. शिंगालेची पिल्ली बघा, आज सगळ्या शिंगालेची पिल्ली पडले. अख्ख्या वाण्याला भरले अशी शिंगालेची पिल्ली.
मंडळी. लॉबस्टर तो कोचा.
कोचा बघा,
कोळबी आली, कोळबी, मोठी कोळबी.
तर मंडळी आज आपल्याला कोचे बघायला मिळले आहेत. हा मेल कोचा आहे, छोटे फांगेवाला फिमेल असते. आपल्याला एकच मेल भेटलाय. चला आता बघू केवढे मिळतात.
तर मंडळी रमेश मामा पण आलाय आपला आता टब भरासाठी. बघा एक टब भरला, दुसरा टब भराचा आहे. त्या ठिकाणी तो बघा दिसतोय, तो टब पण भरला आहे. कारण की चिवणी मुले थोडा त्रास होते शिंगाली मुले. जर ही शिंगालीची कवटा आली असती तर आपल्याला पक्क बरं वाटलं असता, पण नाही, शिंगालीची पिल्ली पाटील आपल्याला कवटो नको म्हणतो.
ए रमेश मावटा आपली तुझेच लोटून घे.
असं एवढंच लोट होतो, एवढंच. ए भाई असे टेका मार नको मारू. तर मंडळी एंडिंगचं थोडं थोडं बाकी आहे, पण आपल्याला घाबरून घाबरून चालावं लागते, कारण की शिंगालीची पिल्ली
पुढे हो ना, त्याची घेतो. म्हणजे लई या टायमाला कोणाला वाण्यावर पण नाही आणू शकत,
नाही मध्ये नाही जाणू शकत.
कारण की याचा काटा लागला ना पुढच्या दिवशी ताप धरीन कोण बी.
बघा हे बघा अख्खी अशी पसरलेले आहे, कारण की आमचीच फाटते, मग दुसऱ्यांना हाणून काही मतलब नाही.
अप्पा खालतोय मावर होतं बघ, तावरा मावर आहे बसले.
मंडळी आपल्याला माहुरं भेटत नाही या टायमाला, तरी आज बरं माहुरं पडलंय. काय रे आकाश?
कारण की पावसाला गेलाय ना, ऊन पडायला लागलं.
थोडा दिवसासाठी पाऊस गेलाय. पाऊस बोलते मजा करून घ्या तुम्ही.
परत येतो मी.
येणारच आहे तो, कारण की श्रावण बाकी आहे.
पण यंदा पाणी पडेल का, ह्यो पण मला प्रश्न आहे, कारण की ऊन पडलं नाही, नाही थंडी पडली, पाणी पडेल का?
पडेल पडेल, पाऊस पहिलाच पडलाय, पण तो पडेल.
ते कमेंट करून मंडळी सांगा. हा मक्षी वाजवेन आपल्याला.
त्याबरोबर आपण वाना लावू शकतो का ना लावू शकतो. आपला मोरा वाना अजून बाकी आहे.
बघा मंडळी, मावर धावायला घेतले.
मंडळी, रमेश मामा बघा टप पाकडते.
मावर धावायला घेतले.
आज झाला रमेश आपला हिमॅन. कोणालाच नाही ऐकत, हायदम नायकम कोणाची घाबरत नाही.
वालते.
हा वॉल्टेन येतो नाव बोलला मी. हा माझा टप आहे, मला समजलं.
दोन्ही दोन्ही ना.
हा हुई खरा कसला बिल केलंस तुम्ही. म्हणली सोनेरी मासली ही.
सोना चांदी मिक्सिंग हे मच्छी पण
मंडळी, आपला आजचा पाचचा
माती भेटली. येतो तुझ्या अंगाचं.
कोचा मोठा आहे बघा. अरे अजून काय
मंडळी, मासेमारी करताना आपल्याला भेटलाय रावस.
दाडा दाडा नाही रावस आहे.
भरपूर मोठा आहे रावस. त्याला मी रिअल रावस ह्यो आहे, दाडा नाही बोलत, दाडा दाढीवाल्याला बोलत. बघा मंडळी, वाकट्या ढोमी बोयमावर कोचे कोचे मस्त पडले मंडळी, एक नंबर कोचे आहेत. बोईमावर पण मस्त विके आहे. या टायमाला मावर नाही पडत, पण मावर मिळले, कारण की आता ऊन पडते, पाऊस कुठे गेला आपल्याला माहित नाही, त्यामुळे बोईमावर आले दर्यामध्ये. अरे रमेश मा, काय दाखवी देतो तिचे दाखव इलातले रावस.
भोईमावरा आहे. रावस ना शिवऱ्या हे बघू शकते बस.
रावस शिवऱ्या.
मंडळी, मावळ निवडाचं काम चालू आहे. रमेश मामाने टप भरायला घेतलं ना. आता जाऊ आपण स्टेशनला. तर रात्रीचे वाजले 2. तर मंडळी, आता मावळ निवडायचं काम चालू आहे. कपडे पण चेंज केले, आता चालू स्टेशनला. तर मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.